नमस्कार. राज्यासाठी हवामानाचा अंदाज व इशारे असे आहेत. काल वातावरणातील खालच्या थरातील वाऱ्यांमध्ये दक्षिण तमिळनाडूपासून पूर्व विदर्भापर्यंत असलेली द्रोणिका रेषा आज तिथेच स्थिर आहे. पुढील 2 दिवस राज्यात सर्वत्र हवामान कोरडे राहील. पुढील 5 दिवस कमाल तापमानात विशेष बदल होणार नाही. 5 ते 9 एप्रिल मध्य महाराष्ट्रात, 6 ते 8 एप्रिल मराठवाड्यात, 6 ते 9 एप्रिल विदर्भात, तर 7 ते 9 एप्रिल कोकण गोव्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 6 व 7 एप्रिलला मध्य महाराष्ट्रात आणि 7 एप्रिलला विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. पुणे आणि परिसराचा हवामानाचा अंदाज असा आहे. पुढील 6 दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहील. 9 तारखेला आकाश अंशतः ढगाळ राहून हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.
नाम लेते.